नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण जाणून घेऊया oxidized ज्वेलरीविषयी. दागिने तुमच्या व्यक्तिमत्वात गहनता आणि समृद्धी वाढवतात आणि त्याचप्रमाणे तुम्हाला स्टायलिश बनवतात. पूर्वी स्त्रियांना सोन्या चांदीचे दागिने घातल्याशिवाय पर्याय नव्हता, पण आता तसे नाही. आजच्या ज्वेलरी क्रेजचा विचार केला तर oxidized ज्वेलरी खूपच चर्चेत आहे. सध्या oxidized दागिन्यांची खूपच क्रेज आहे. हल्ली तर अनेक पारंपरिक साड्यांना सिल्वर किंवा चंदेरी रंगाचे काठ येत आहेत. त्यामुळे अशा साड्यांवर मग अनेक जणी oxidized दागिने घालतात. लग्न सराईसाठी पारंपरिक महाराष्ट्रीयन पद्धतीचे दागिने घेणार असाल तर हे काही मराठमोळे दागिने तुमच्या कलेक्शनमध्ये असायलाच पाहिजे. यापैकी सगळ्यात पहिला आणि सर्वांना आवडणारा दागिना म्हणजे नथ. पारं पारंपरिक तसेच आधुनिक oxidized नथीचे अनेक प्रकार बाजारात उपलब्ध आहेत. महाराष्ट्राची ओळख सांगणारा दुसरा दागिना म्हणजे कुड्या. काही वर्षांपर्यंत फक्त मोत्याच्याच कुड्या मिळायच्या, पण आता मात्र oxidized कुड्याही मिळतात. लग्नकार्यात ठसठशीत असा कोल्हापुरी साज शोभून दिसतो. तो एकच दागिना घातला तरी पुरेसा आहे. प्राजक्ता माळीच्या गळ्यात जो लांब दागिना आहे त्याला एकदाणी म्हणतात. तोही एक पारंपरिक मराठमोळा दागिना म्हणून ओळखला जातो. पारंपरिक दागिन्यांच्या प्रकारातला आणखी एक दागिना म्हणजे बोरमाळ. लग्नसराईत साडीवर असे पारंपरिक दागिने खूप खुलून दिसतात. पारंपरिक दागिन्यातला ठुशी हा प्रकारसुद्धा पारंपरिक साड्यांवर खूप शोभून दिसतो. oxidized ठुशीचे कित्येक प्रकार तुमच्या शहरातल्या बाजारपेठेत आणि ऑनलाईन शॉपिंग साईटवर उपलब्ध आहेत. धन्यवाद.